नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, अश्विनच्या वाढदिवसाची खूपच जोरदार अशी तयारी सुरू आहे आणि मग याच संधीचा फायदा घेत सायली आणि अर्जुनने प्रियाची चांगलीच फजिती करून प्रियाची चांगलीच जिरवली आहे. आणि प्रियाकडनं कशा पद्धतीने नेमकं सायली आणि अर्जुनने स्वयंपाक कसा करून घेतला हेच आपल्याला या व्हिडिओमधनं पाहायला मिळणार आहे. मग त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. आणि मग आता सगळेच हॉलमध्ये बसलेले असतात. अश्विनचा वाढदिवस असतो आणि प्रियाची कशी ना कशी तरी सायलीला जिरवायची असते, म्हणून आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही डोक्यात एक प्लॅन येतो. सायली मग पुढे आता सर्वांसमोर म्हणू लागते की नवऱ्याचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर नवऱ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करायला हवं, म्हणजेच की बायकोने नवऱ्यासाठी त्याच्या आवडीचा काहीतरी एखादा पदार्थ बनवायला हवा. सायली हे सगळं मुद्दाम बोलत असते जेणेकरून कल्पना आणि पूर्णाची यासुद्धा प्रियाला स्वतः म्हणायला पाहिजे की अगदी बरोबर, सायली बरोबर बोलते, तू खरंच अश्विनच्या आवडीचं काहीतरी बनव जेणेकरून अश्विनसुद्धा खुश होईल. आता हे सर्व सायलीचा प्लॅन आता प्रियाला समजतो. प्रिया लगेच डोळे मोठे करत सायलीकडे बघू लागते आणि मग आता सर्वांचा मान राखायचा, समोर पूर्णाची असते म्हणून प्रिया देखील म्हणते की हो मी करेल ना, करेल मी सगळा स्वयंपाक. पण मात्र आता कल्पना म्हणू लागते, प्रिया अगं तुला सर्व काही जमेल ना करायला? मग त्यावेळेस लगेच पूर्णाची मध्ये बोलत म्हणते, का नाही जमणार तिला, हुशार आहे ना ती, आणि नवऱ्यासाठी स्पेशल असं काहीतरी करायचं म्हणून नवऱ्यासाठी बायको एवढं तर नक्कीच करू शकते. पूर्णाचीच्या तोंडून हे सर्व बोलणं ऐकल्यानंतर तर प्रियाला पुढे नाही म्हणताच येत नाही. प्रताप लगेच पुढे आता मध्ये बोलत म्हणतो की मेनू काय मग? आणि मग सगळे मिळून नेमकं मेनू काय करायचा हे प्रियाला सांगू लागतात. जिरा राईस, बुंदी रायता असं सर्व काही पदार्थ इथे प्रियाला सांगतात. आता हे सर्व ऐकल्यानंतरच प्रियाला घाम फुटू लागतो, कारण हे सर्व फक्त प्रियाला खाता येतं, बनवता तर अजिबात येत नाही. आणि मग पुढे प्रताप आता सर्व पदार्थ आता प्रियाला सांगतो आणि म्हणू लागतो की तुला एवढा सगळा स्वयंपाक करायचा आहे आणि ते सुद्धा एकटीने. आता इथे सायलीने शेवटी प्रियाची जिरवायची तर ठरवलेलीच असते, म्हणून आता काही करून इथे सायली बोलत म्हणते की बाबा कसं आहे माहिती का, अश्विन भाऊजींना कोथिंबीर वडी खूप आवडते. सायली आता त्याच्यामध्ये आणखीन एक मेनू ॲड करते, तो म्हणजे कोथिंबीर वडी. आता हे सर्व ऐकल्यानंतर तर प्रिया पूर्ण हतबल झालेली असते, पण मात्र हा सगळा स्वयंपाक करायचाच असतो, कारण शेवटी इथे प्रियाच्या इज्जतीचा सवाल असतो. प्रियाची अशी भांबेल उडाली आहे म्हणून सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाकडे पाहून हसत असतात. आणि मग पुढे आता लगेच त्यांना बाहेर जायचं असतं म्हणून सायली आणखीनच प्रियाला चिडवून देत म्हणते की चलो प्रिया बाय बाय, जातो आता आम्ही. सायली एक टोमणं मारून जाते की टेक केअर, स्वतःची काळजी घे, आम्ही आता ना लवकरच परत येऊ. आणि आता हे सर्व असं बोलून सायली अर्जुन दोघीही घराबाहेर निघून जातात. आणि मग आता घराबाहेर गेल्यानंतर ते दोघीही दात काढत हसत असतात, कारण प्रियाची त्यांनी अशी जिरवलीच असते.
मग आता इथे अर्जुन म्हणू लागतो, तू तर त्या प्रियाचा काय भारी बँड वाजवलास का, मानलं तुला. मग सायलीसुद्धा हसत म्हणू लागते, ती प्रिया ना त्याच लायकीची आहे, तिला ना असंच वटणीवरती आणावं लागतं. अर्जुन बोलत असतो की काट्याने काटा कसा काढायचा ना ही गोष्ट तुला चांगलीच जमते सायली. आणि मग त्यावेळेस लगेच सायली बोलते, हा मग बायको कोणाची आहे, ते सुद्धा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारची. आणि मग याच्यानंतर इकडे घरात स्वयंपाकघरामध्ये प्रिया आता तर येते. आता उत्साहामध्ये स्वयंपाक तर करू लागते, पण जमत तर काहीच नसतं. प्रियाने स्वयंपाकाची पुरेपूर तयारी सुरू केलेली असते. प्रियाला तर काहीही जमत नसतं, पण मात्र प्रियाने नुसता किचनमध्ये गोंधळ घालून ठेवलेला असतो. तिला नेमकं काय करावं, काय बनवावं, कसं करावं काहीही कळत नसतं. प्रियाने तर किचनची खूप बेकार हालत करून ठेवलेली असते. आणि मग प्रियाची सर्व जी काही हालत झाली आहे, कल्पना, पूर्णाची, विमल, प्रताप सर्वच आता ते सगळा प्रकार बघत असतात. आणि प्रियाची आता ही झालेली अवस्था त्यांना आता काय बघवेनाशी झालेली असते. सर्व किचनचं वाटोळं झालेलं त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असतं. इथे आता सायली आणि अर्जुन प्रियाची चांगलीच जिरवून तिचा चांगलाच बँड वाजून आता ते दोघी बाहेर फिरायला निघून गेलेले असतात. आता प्रियाचं इथे काहीही चालेनासं झालेलं असतं. प्रियाला किती जरी तिकडनं जावंसं वाटत असलं तरीसुद्धा मनात असून देखील प्रियाची काही स्वयंपाकघरातून सुट्टी नसते. तिला स्वयंपाकघरातून पळ काढणं अशक्य झालेलं असतं की नेमकं आता करावं काय हे सुद्धा तिला काही समजत नसतं. आता मग नक्की प्रिया अश्विनच्या वाढदिवसासाठी जेवण बनवणार का, हाच सर्वांसमोर मोठा आता प्रश्न उभा राहिला आहे. आता मग नक्की प्रिया कसा स्वयंपाक करणार आणि सायली आणि अर्जुनसुद्धा प्रियाची नेमकं कशी फजिती करणार. आता मग सगळेच इथे एकत्र येऊन अश्विनचा जंगी वाढदिवस सेलिब्रेट करायचं ठरवलेलं असतात. प्रियाच्या नादी तर सायली काय लागलेलीच नसते आणि अश्विनचा तो दिवस स्पॉईल न करता सायलीने स्वतः स्वयंपाक करून अश्विनचं आणि घरातल्या सर्वांचंच मन जिंकलेलं असतं. शेवटी सायलीच्या नावाखाली पूर्णाजी तर अर्जुनशी बोललेलीच असते. सायलीला अशी देखील आशा असते की पूर्णाजी एक ना एक दिवस माझ्याशीसुद्धा नक्की बोलेल. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार, अश्विनचा वाढदिवस जोरदार सेलिब्रेशन होणार आहे, आता हेच आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये कळणार आहे. मग याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.